त्यानंतर एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, क्रिकेट खेळांसाठी म्हणून एक सगळ्यात महत्त्वाची बातमी, I P L qualifier two चा सामना पावसामुळे थांबल-, थांबलेला आहे आणि जर कधी हा सामना रद्द झाला तर मात्र पंजाब फायनलमध्ये जाणार आहे. मुंबई इंडियन्सला पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, क्वालिफायर टू चा सामना हा पावसामुळे थांबवण्यात आलेला आहे. सामना जर रद्द झाला तर मात्र पंजाब फायनलमध्ये जाणार आहे. मुंबई इंडियन्सला या पावसाचा फटका बसू शकतो. राजीव कासले आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. राजीव, काय अधिकची माहिती, जर कधी हा पाऊस थांबला नाही, मॅच रद्द झाली तर त्याचा फटका मुंबई इंडियन्सला बसेल असं दिसतंय, काय सांगाल?
नाही, बरोबर आहे. जर पाऊस आणि असाच सुरू राहिला, अजून पाऊस सुरू आहे, कधी सुरू सामना सुरू होईल अजून निश्चित नाहीये, पण यदा कदाचित जर पावसामुळे खेळ झालाच नाही तर मात्र मुंबईला मोठा फटका बसू शकतो. याचं कारण म्हणजे जे नियम आहेत ते पहिल्या टॉप फोर मध्ये जे पहिल्या दोन टॉपच्या टीम असतात त्याच्यातली दोन टीम ह्या फायनलला जातात. म्हणजे टॉप फोर मध्ये आरसीबी पहिल्या नंबरला होती, पंजाब दुसऱ्या नंबरला आहे. जरी पंजाब क्वालिफायर वन मध्ये आरसीबी बरोबर हरली तरी क्वालिफायर टू मध्ये जर सामना झालाच नाही तर पहिल्या नियमाप्रमाणे म्हणजे टॉपच्या दोन टीमच्या नियमाप्रमाणे पंजाब फायनलला जाऊ शकते आणि मुंबईला न खेळताच बाहेर पडत पडावं लागलं पडावं लागू शकतं. कारण आपण बघितलं एलिमिनेटर राऊंडमध्ये मुंबईनं जबरदस्त खेळत करत गुजरातला हरवलं होतं आणि क्वालिफायर दोन मध्ये प्रवेश केला होता. मोठे होप्स आहेत की मुंबई पंजाबला, कारण जबरदस्त फॉर्मात आहे मुंबई आणि जर क्वालिफायरचा सामना झाला तर मुंबई पंजाबलाही हरवून फायनलमध्ये धडकेल अशी आपल्या मुंबईकरांना अपेक्षा आहे. पण जर हा सामना झाला नाही तर मात्र पंजाब न खेळताच फायनलमध्ये जाईल आणि मुंबईला न खेळताच बाहेर पडावं लागेल.
बिलकुल, हम्म, अगदी अगदी
आणि फायनल स्नेहल फायनली पंजाब आणि आरसीबी मध्ये होईल, जी पुन्हा क्वालिफायर वन मध्ये राऊंड झालेला त्याच्यात म्हणजे दोन नवीन टीम, नवीन आपल्याला एक चॅम्पियन बघायला मिळेल I P एलचा.
बिलकुल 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 धन्यवाद राजीव आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबई इंडियन्सला या पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे, त्यामुळे मुंबई इंडियन्सचे सगळे चाहते सध्या हा पाऊस थांबू दे रे देवा हीच प्रार्थना करत असणार, एवढं मात्र नक्की.